उपयोगी टिप्स. नंबर 1, दही जास्त आंबट होऊ नये यासाठी दह्यामध्ये खोबऱ्याचा एक तुकडा टाकून ठेवल्यास दही जास्त आंबट होत नाही. नंबर 2, बऱ्याचदा मिक्सरचे भांडे स्वच्छ करताना ब्लेडच्या खाली वाटणाचे काही कण म्हणजे खरकटे राहते. अशा वेळेस मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे भांडे घासण्याचे लिक्विड आणि पाणी टाकून मिक्सरला फिरवावे, त्यामुळे मिक्सरचं भांडं स्वच्छ होईल. नंबर 3, ताकाची कढी केल्यावर कधीकधी फाटल्यासारखी वाटते. अशावेळी थोडेसे शेंगदाणे भाजून त्याचा कूट करून ताकात मिसळावा, नंतर कढी करावी. असे केल्याने कढी फाटत नाही. नंबर 4, कढी कधीही मंद आचेवरच करावी आणि कढीला पहिली उकळी आल्यानंतर गॅस बंद करावा. नंबर 5, ताक आंबट होऊ नये म्हणून त्यात भरपूर पाणी घालावे. ताक वाढायच्या वेळी वरचे पाणी ओतून द्यावे, ताक आंबट होत नाही. नंबर 6, गुलाबजाम चांगले होण्यासाठी खवा मळताना त्यात अर्धी वाटी पनीर मिक्स करावे. पनीर टाकल्यामुळे पाक आतपर्यंत शिरतो आणि गुलाबजाम स्पंजी तयार होतात. नंबर 7, मेंदूवडे करताना वड्याचे पीठ पातळ झाल्यास त्यात बारीक रवा टाकावा, त्यामुळे वडे कुरकुरीत तयार होतील. नंबर 8, फ्रीझरमध्ये बर्फाचा ट्रे ठेवताना त्याच्या खाली प्लॅस्टिक पेपर ठेवावा, त्यामुळे बर्फाचा ट्रे पटकन निघतो. नंबर 9, आपण जेव्हा लिंबू बाजारातून आणतो तेव्हा काही दिवसातच तो कडक होऊन त्यातला रस देखील कमी होतो. अशावेळी लिंबू आणल्यावर त्यांना नीट धुवून पुसून घ्यावे आणि त्यांना खोबरेल तेल लावून फ्रीजमध्ये ठेवावे, त्यामुळे लिंबू बरेच दिवस ताजे राहतात. नंबर 10, पालेभाज्या सुकल्या असतील तर पाण्यात 1 चमचा व्हिनेगर किंवा लिंबू रस टाकावा, त्यामुळे भाज्या पुन्हा ताज्या होतील. नंबर 11, टोमॅटोचा पल्प काढायचा असेल तर कुकरमध्ये मीठ आणि पाणी टाकून टोमॅटो शिजवून घ्यावे, त्यामुळे त्याचे वरचे साल लवकर निघते. नंबर 12, कांदा कापताना डोळ्यातून जास्त पाणी येत असेल तर सर्वात आधी कांदा कापून त्याचे वरचे साल काढा आणि फक्त 1 ते 2 सेकंद कांदा पाण्याखाली धरा, त्यामुळे कांदा कापताना डोळ्यातून पाणी येणं कमी होईल. नंबर 13, चहा बनवताना किसलेलं आलं सर्वात शेवटी घातल्याने आल्याचा स्वाद चहाला अधिक लागतो. नंबर 14, सफरचंद कापल्यानंतर काळं पडत असेल तर कापल्यावर त्याच्यावर लिंबू चोळल्याने सफरचंद बराच वेळ चांगले राहते. नंबर 15, पराठा, शंकरपाळी, कचोरी यासारख्या पदार्थाचे पीठ मळताना त्यात थोडे गरम तेलाचे मोहन टाकल्याने पदार्थ खुसखुशीत होतात. नंबर 16, पुरी जर जास्त तेल शोषत असेल तर पुऱ्या लाटून 10 मिनिटे फ्रीजमध्ये ठेवा, त्यामुळे पुऱ्या तळताना तेल जास्त शोषून घेणार नाही. नंबर 17. जर भेंडीची भाजी करताना प्रत्येक वेळी चिकट होत असेल तर त्यात काही थेंब लिंबाच्या रसाचे टाकावेत, त्यामुळे भेंडी चिकट होणार नाही. नंबर 18. छोले भिजवताना त्यासोबत थोडी चणाडाळ देखील भिजत घालावी, त्यामुळे ग्रेव्ही दाटसर होते. नंबर 19. उकडलेली अंडी काही वेळ थंड पाण्यात ठेवावी, त्यामुळे टरफले अगदी सहज निघतात. नंबर 20. दूध गरम करण्यापूर्वी पातेल्यात थोडेसे पाणी टाकावे, त्यामुळे पातेल्याला दूध चिकटत नाही. व्हिडिओतील ह्या टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.